प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आपण पाहिलं असेल गेले दोन दिवस संसदेचं सत्र सुरू आहे आणि ह्या सत्रामध्ये संविधानावर चर्चा होते. संविधानाचे जे प्रारूप आहे, संविधानाचं जे प्रावधान आहे, जे निकष आहेत, यावर सर्वपक्षीय मंथन होत आहे. सभागृहामध्ये भाषणं होत आहेत. संविधानाचं संरक्षण कसं झालं किंवा कसं झालं पाहिजे, संविधान निर्मात्यांनी संविधान लिहिताना काय वाक्य, काय उद्बोधन केलं, काय मार्गदर्शन केलं आणि संविधान निर्मितीची जी प्रोसेस आहे ती कशा अनुषंगानं पुढे पुढे गेली आणि हे संविधान कसं निर्माण झालं याबद्दलचा वार्तालाप, चर्चा, संवाद, प्रबोधन, भाषण हे संसदेमध्ये होत आहे. विशेषत्वानं महाराष्ट्रामध्ये परभणी इथे संविधानाच्या प्रारूप जे आहे त्याची विटंबना झाली, वातावरण हे बिघडलं आणि त्या ठिकाणी त्या परभणी शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये दंगल दृश्य परिस्थिती निर्माण झाली. त्यातील जो आरोपी आहे त्याला जनतेने पकडून दिलं आणि असं सांगितलं जातंय की तो माथे फिरू होता, परंतु त्याचं माथे माथं कोणी फिरवलं याची चौकशी होऊन मुख्य आरोपी हे कुणाचा विचार होता, त्याचा मास्टर माइंड कोण होता याचा शोध पोलीस घेत आहेत. असो, काल संसदेच्या भाषणामध्ये विरोधी पक्ष असेल, सत्तारूढ पक्ष असेल, यांचे जे सन्माननीय सदस्य आहेत त्या सर्वांनी मिळून आपलं सर्व संविधान किती सर्वोत्तम आहे, महान आहे, या संविधान भारतीय नागरिकांचं संरक्षण कवच आहे आणि या संविधानातून देशाचा कसा विकास होत गेला आणि कशा पद्धतीनं आपण लोकशाहीची वाटचाल केली या संदर्भामध्ये आपापली मतं व्यक्त केली. प्रियंका गांधी ज्या नवीन निर्वाचित झालेल्या आहेत त्यांचं सभागृहामध्ये पहिलं भाषण होतं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षावर चांगलं तोंडसुख घेतलं आणि सत्तेच्या जोरावर भारतीय जनता पक्षाने लोकशाहीची कशा पद्धतीनं लोकशाहीची तोडफोड केली, मोडतोड केली आणि अनेक राज्यातलं जे सत्ता आहे ती सत्ता त्यांनी मोडीत काढली, अशाच पद्धतीचे आरोप प्रियंका गांधी यांनी कालच्या त्यांच्या भाषणामध्ये केलं. त्यांचं पहिलं भाषण अत्यंत मुद्देसूद झालं. इंदिरा गांधी ह्या त्यांच्या ज्या आजी आहेत, देशाच्या माजी पंतप्रधान आहेत, त्यांची छबी ही त्यांच्या देहबोलीतून आणि त्यांच्या संवादफेकीतनं ही बऱ्याचशी जाणवली आणि त्यांनी त्यांचं त्यांचं पहिलं भाषण हे प्रभावीपणे मांडलं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण लोकशाहीचा, भारतीय संसदीय परंपरेचा अनुभव सांगत असताना काँग्रेसनी कशा पद्धतीने आणीबाणी लादली, पंडित जवाहरलाल नेहरू असतील आणि इंदिरा गांधी असतील यांनी त्या त्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं भारतीय घटना, लोकशाही परंपरा, संसदीय परंपरा याची पायमल्ली केली हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि जोरदार हल्ला त्यांनी काँग्रेस पक्षावर चढवला. राहुल गांधी यांचं नाव न घेता गांधी घराण्यानं कशा पद्धतीनं त्यांच्या स्वतःच्या पक्षाची लो लोकशाही किंवा त्यांच्या पक्षाची स्वतःची घटना याचं कशा पद्धतीनं उल्लंघन केलं आणि कशा पद्धतीनं मनमोहन सिंग पंतप्रधान असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचा ठराव राहुल गांधींनी फाडला असं नाव न घेता त्यांनी अनेक आरोप केले. आणि हे आरोप करत असताना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करत असताना भविष्यामध्ये काय अडचणी निर्माण होतील यावर त्यांनी त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये काय काय भाष्य केलं हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल संसदेमध्ये आपल्या भाषणामध्ये सांगितलं. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल, हे देशातले शीर्षक मोठे पक्ष आहेत. ह्या पक्षांनी देशामध्ये सत्ता ग्रहण केली आणि ह्या पक्षांनी सत्ता राबवली, त्याची अंमल केला आणि आता हे दोन्ही पक्ष एकमेकांवर आरोप करतायत, सांगतायत आपली घटना ही महान आहे, मोठी आहे, त्याचं पावित्र्य सांगितलं जातं, परंतु त्याचे प्रावधानाचं विटंबना कशा पद्धतीने केली असे ते आरोप एकमेकांवर करतायत. आणि संसदेमध्ये हा घमासान काल आपल्या सर्वांना पाहायला मिळाला. भारतीय नागरिक जो आहे त्याला संसदेमध्ये घटनेनं सर्वोच्च स्थान दिलेलं आहे आणि ती आपली जी घटना आहे त्या घटनेची अंमलबजावणी करत असताना भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्षानं कशा पद्धतीनं या ह्या ठिकाणी लोकशाहीची बूज राखली नाही, सत्तेच्या बळावर, पैशाच्या बळावर गांधी घराण्यानं आणि विशेषतः काँग्रेसने कशा पद्धतीनं लोकशाहीची मोडतोड केली हे भारतीय जनता पक्षानं सांगितलं, हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं. तर राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, यांनी सद्यस्थितीमध्ये कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार घटनेची पायमल्ली करतंय, लोकशाहीची धरोहर उद्ध्वस्त करतंय, अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप काल संसदेमध्ये संपूर्ण देशाने पाहिले. मित्रांनो, भारतीय ज- जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, हे दोन्ही पक्ष जेव्हा संसदेमध्ये एक दुसऱ्याचं वस्त्रहरण करत होती तेव्हा भारतीय जी जनता आहे, मतदार आहे, यांना अत्यंत खेद वाटत होता की कशा पद्धतीनं ह्या मोठ्या पक्षांनी लोकशाही खिळखिळी केलेली आहे, कशा पद्धतीनं यांनी भारतीय जनतेचा विश्वासघात केलेला आहे आणि कशा पद्धतीनं घटना आणि लोकशाहीची पायमल्ली केलेली आहे. आणि म्हणून भारतीय जनता जी आहे, भारतीय मतदार जो आहे तो घटनेची, आपल्या संविधानाशी प्रामाणिक आहे. तो आपला संविधानिक हक्क अधिकार गाजवतो, तो लोकशाहीला प्रवाहित करतो. परंतु राजकीय पक्ष सत्तेच्या माध्यमातून कशा पद्धतीची लोकशाहीची विटंबना करतात हे काल आपण ह्या ठिकाणी पाहिलं. आणि म्हणून ह्या सर्व राजकीय पक्षांनी सत्तेच्या माध्यमातून लोकशाही चालवत असताना, आपली संसद चालवत असताना आपल्या घटनेप्रमाणे हा देश चालतो का आणि कशा पद्धतीनं घटनेच्या प्रावधानाची पायमल्ली केली जाते, आपल्या संविधानाची मोडतोड केली जाते, ही आपली जनता उघड्या डोळ्यांनी पाहते. आणि म्हणून मित्रांनो, आता जनता सुजाण झालेली आहे, सुज्ञ झालेली आहे, शिक्षित आहे, सर्वांना सर्व काही कळतंय, कुठल्या पक्षाची काय भूमिका आहे, कुठल्या नेत्याची काय भूमिका आहे आणि भारत देशामधले ही राजकीय पक्ष कशा पद्धतीनं आपलं संविधानिक कायदेशीर जे काम आहे ते प्रामाणिकपणे करत नाहीत हे कालच्या भाषणावर कळलं. एकमेकांच्या राजकीय भूमिकेचं वस्त्रहरण करत असताना ह्या पुढे ह्या देशामध्ये हे सर्वोच्च पक्ष जे आहेत हे संसदेची घटनेची व्यवस्थित अंमलबजावणी करतील अशी अपेक्षा ही भोळी भाबडी जनता, हे मतदार, हे नागरिक ही अपेक्षा ह्या राजकीय पक्षाकडून करतायत.
मित्रांनो, आपण सर्व सुज्ञ सुजाण आहात, जागरूक आहात, प्रबोधित आहात. भारतीय लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. भारतीय लोकशाहीचा विजय असो एवढं म्हणून चालणार नाही, तर संविधानिक कर्तव्यता, जबाबदारी ह्यासाठी आपण सुद्धा दक्ष राहिलं पाहिजे. कोण प्रतिनिधी आपण निवडून देतोय, कुठल्या पक्षाची काय भूमिका आहे, कशा पद्धतीनं लोकशाहीची अंमलबजावणी होते, आपल्या घटनेची अंमलबजावणी होते, ते आपण डोळसपणे पाहिलं पाहिजे. आपला आवाज बुलंद केला पाहिजे, आपण बोलकं झालं पाहिजे. संसदेमध्ये ही मंडळी काय करतात त्यांच्या विरोधात वेळ प्रसंगी आपण रस्त्यावर सुद्धा उतरलं पाहिजे. आणि भारतीय नागरिक म्हणून, भारतीय मतदार म्हणून आपला हक्क आणि अधिकार आपण रस्त्यावर जनआंदोलनाच्या रूपानं दाखवून दिला पाहिजे. आणि भारतीय संविधान जे आहे त्याचा गौरव करत असताना, त्याची महंती सांगत असताना सर्वांनी मिळून त्याची अंमलबजावणी ही व्यवस्थित करणं, कायद्याच्या प्रारूपप्रमाणे करणं आणि ती बरोबर होते की नाही ही अंमलबजावणी, यासाठी भारतीय नागरिक मतदार म्हणून आपण सुद्धा दक्ष राहणं आणि आपले विचार प्रकट करणं, आपला आवाज बुलंद करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आणि या सर्व गोष्टीकडे आपण डोळसपणे पाहिलं पाहिजे आणि एक कर्तव्यदक्ष संविधानप्रेमी नागरिक म्हणून आपण ह्या सर्व जबाबदारीसाठी पुढं आलं पाहिजे, असं आव्हान ह्या निमित्ताने भारतीय मतदार आणि नागरिकांना करतो. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, आपली भारतीय राज्यघटना, त्याचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एवढी चांगली घटना आपल्याला दिलेली आहे, त्याची अंमलबजावणीसाठी आपण डोळसपणे उघडा डोळे आणि पहा नीट ह्याप्रमाणे आपण याचं परीक्षण निरीक्षण केलं पाहिजे, चिकित्सा केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, आपली मतमतांतर प्रकट केली पाहिजे अशी विनंती करतो. आज या ठिकाणी थांबतो. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे जनजागृती प्रबोधन करणारे व्हिडिओ मी सातत्याने माझ्या चॅनलला बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.